चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
जैनापूर माळाला आली घोरपड, मंगेश्वर माळाला दिसला नाग. प्राणीमित्र दादासो शिरपुशे यांनी दिले जीवदान. जैनापूर येथील माळावर समृद्धी कंपनीच्या आवारात जेसीबीचे काम सुरू असताना अचानक घोरपड दिसली. जेसीबी ड्रायव्हरने याची कल्पना प्राणीमित्र दादासो शिरपुशे यांना दिली. त्यांनी त्वरित या ठिकाणी धाव घेऊन घोरपडीच्या त्या पिलाला पकडले. तेवढ्यात कोथळीतील मंगेश्वर माळावर मंदिराकडे जाणाऱ्या काही भक्तांना डांबरीच्या कडेला नाग जातीचा सर्प दिसला. त्यांनीही याची कल्पना दादासो शिरपुशे यांना दिली. एका किलोमीटर अंतरावर असलेल्या त्या मंदिरा परिसरात डांबरीलगत असणाऱ्या त्या नागास दादा शिरपुशे यांनी त्वरित उपस्थित होऊन पकडले. नंतर घोरपड व नाग या दोघांना सुरक्षित स्थळी नैसर्गिक अधिवास अधिवासात सोडले. घोरपड व नाग यांना जीवदान दिल्याबद्दल दादासो शिरपुसे यांचे हात सम्राट भरत पाटील, पृथ्वीराज सावंत, संदीप बबलू कोरवी, रील स्टार पंकज आणि निलेश पाटील आबा यांनी आभार मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.